आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दीपावलीच्या पर्वात आज नरक चतुर्दशी साजरी होते आहे. आज पहाटे घरोघरी अभ्यंग स्नानाचा सोहळा पार पडला. नागपुरात विविध मंदिरात पहाटे नरक चतुर्दशी निमित्त विधिवत पूजा यासह मंगलस्नान आणि अन्य षोडशोपचार संपन्न झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दीपावलीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहे. दीपावलीचा हा सण अंधकारावर प्रकाश, अज्ञानावर ज्ञान तसंच वाईटावर चांगुलपणाच्या विजयाचं प्रतीक असून अधर्मावर धर्माच्या विजयाचं प्रतीक आहे. देशाच्या विविध भागांमध्ये उत्साहानं साजरा केला जाणारा हा सण प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश देतो. हा सण सर्वांच्या आयुष्यात नवा प्रकाश घेऊन येवो, असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल रात्री रेल्वे अधिकाऱ्यांसह दिल्लीत आनंद विहार रेल्वे स्थानकाला भेट देऊन दिवाळी आणि छठ सणाच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांसाठी केलेल्या व्यवस्थेचा आढावा घेतला. या भेटीदरम्यान त्यांनी प्रवाशांशी संवाद साधला आणि सुविधांबद्दलचा त्यांचा अभिप्राय जाणून घेतला. सोशल मीडिया पोस्टमध्ये वैष्णव यांनी सांगितलं की दिवाळी आणि छठ सणाच्या वेळी दिल्ली स्थानकावर प्रवाशांची गर्दी वाढते आणि रेल्वेनं त्यांच्या सोयीसाठी व्यापक व्यवस्था केली आहे. रेल्वे मंत्रालयानं मुंबई, पुणे, सुरत, बेंगळुरू आणि सिकंदराबाद इथल्या स्थानकांवर देखील अशाच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात महाज्योतीच्या प्रशासकीय इमारतीचं अनेक वर्षांपासूनचं स्वप्न आता आकाराला आलंय. येत्या काही काळात ही प्रशासकीय इमारत आधुनिक आणि विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधांयुक्त ठरणार आहे. याला आपण इतर मागासवर्ग विभागाची स्थापना केल्यामुळे गती मिळाली. या विभागाच्या माध्यमातून होतकरू नवीन पिढी आकाराला येईल, तसंच त्यांच्या स्वप्नांना बळ मिळून ते गगनभरारी घेईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सदर इथल्या जिल्हा नियोजन भवन आवारात महाज्योतीच्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन काल मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया आज संपणार आहे. एकूण 243 जागांपैकी 20 जिल्ह्यांमधील 122 मतदारसंघांमध्ये 11 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. आतापर्यंत दुसऱ्या टप्प्यातील विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी तसंच अपक्षांनी एकूण 1066 उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आज शेवटची तारीख आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.